नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. 8 एप्रिल रोजी सोमवारी सोमवती अमावस्या आहे आणि या अमावस्येला विशेष असे महत्त्व आहे. आपल्या हिंदू धर्मात अमावस्या तिथीला देखील विशेष महत्त्व असते. जसं आपण पौर्णिमेला लक्ष्मी प्राप्तीसाठी त्याचप्रमाणे इतर काही कारणांसाठी उपाय करत असतो, त्याचप्रमाणे आपल्याला सोमवती अमावस्येच्या दिवशी देखील लक्ष्मी प्राप्तीसाठी त्याचप्रमाणे इतर काही उपाय आपल्याला करायचे आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला हे एक फळ अमावस्येच्या दिवशी सोमवारी सकाळी सकाळी आपल्या घरात घेऊन यायचं आहे. बघा, यामुळे तुमचं दारिद्र्य, कर्ज, अडचणी नष्ट होणार आहे. तुमचं 7 जन्माचं दारिद्र्य नष्ट होणार आहे. तर असा हा अत्यंत प्रभावी उपाय आपल्याला अमावस्येच्या दिवशी सकाळी करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोतच. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. अमावस्या तिथी प्रामुख्याने पितरांना समर्पित आहे. प्रत्येक महिन्यात अमावस्या तिथी येते. महिना तसेच वारनुसार अमावस्या तिथीला महत्त्व असते. सोमवारी येणाऱ्या अमावस्येला सोमवती अमावस्या म्हणून ओळखले जाते. सोमवती अमावस्याला खूप महत्त्व असते. त्याचप्रमाणे सोमवती अमावस्येला ब्रह्म मुहूर्तावर उठून पवित्र नदीमध्ये स्नान आणि क्षमतेनुसार दान केल्याचे पुण्याची प्राप्ती होते. सोमवती अमावस्याचे व्रत देखील केले जाते आणि या दिवशी आपल्याला देवी पार्वती आणि महादेवाची पूजा करायची असते. यामुळे वैवाहिक जीवनात सुख समृद्धी नांदते. त्याचप्रमाणे अमावस्येच्या दिवशी आपल्याला आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा घालवण्यासाठी नको असलेल्या गोष्टी, वास्तुदोष, ग्रहदोष, वास्तुपीडा या गोष्टी नष्ट करण्यासाठी काही उपाय देखील करायचे असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपलं दारिद्र्य, कर्ज, अडचणी नष्ट करण्यासाठी अत्यंत प्रभावी असा हा उपाय बघणार आहोत. आपल्याला सोमवती अमावस्येच्या दिवशी सकाळी सकाळी आपल्याला हे एक फळ घरी घेऊन यायचं आहे. आपल्याला हा उपाय सकाळी करायचा असल्यामुळे हे फळ तुम्ही सकाळी लवकर घेऊन यायचं आहे. सोमवार असल्यामुळे आणि अमावस्या असल्यामुळे हे फळ तुम्हाला कोणत्याही पूजेच्या दुकानात किंवा जिथे फुलं हार मिळतात त्या ठिकाणी तुम्हाला हे फळ मिळून जाईल, किंवा मग तुमच्या आजूबाजूला धोत्र्याचं झाड असेल तर तुम्हाला तिथून हे फळ घरी घेऊन यायचं आहे. या फळाला धोत्र्याचं फळ म्हणतात आणि हे फळ अतिशय महत्त्वाचं आणि पवित्र मानलं जातं. तुम्ही हे फळ आदल्या दिवशी देखील आणून ठेवू शकतात आणि दुसऱ्या दिवशी सकाळी देवपूजा झाल्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हे फळ आणल्यानंतर तुम्हाला ते स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. थोडंसं गंगाजल या फळावर टाकून घ्यायचं आहे किंवा पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकून या पाण्याने या फळाला धुवून घ्यायचं आहे. यानंतर हे फळ आपल्याला एका प्लेटमध्ये घ्यायचं आहे. त्या प्लेटमध्ये आपल्याला या फळावर एक चमच्याभर हळद घालायची आहे. बघा, छोटा चमच्याभर हळद घ्या.
हे फळ ओलं असतं, याला काटे असल्यामुळे हे फळ आपल्याला पुसता येत नाही, त्यामुळे हे फळ ओलं असतं आणि आपल्याला थोडीशी हळद घेऊन या फळावर आपल्याला टाकायची आहे, जेणेकरून हे फळ पिवळं होईल आणि या फळाला सर्व बाजूनी हळद लागेल. आपल्याला हे फळ अल्लद धरायचं आहे आणि यावर आपल्याला हळदही टाकायची आहे. फळ ओलं असल्यामुळे आपल्याला हळद ओली करून लावायची गरज पडणार नाही. आपण कोरडी हळद या फळावर टाकली तरी ती त्याला चिटकणार आहे. त्यानंतर एका प्लेटमध्ये आपल्याला तांदूळ घ्यायचे आहे. या तांदळावर हे फळ आपल्याला ठेवायचं आहे. आपल्या देवघरात, आपल्या सर्वांच्या देवघरात महादेवाची शिवलिंग असेलच. आपल्याला शिवलिंगासमोर ही प्लेट, ही डिश ठेवायची आहे. या फळाला आपल्याला धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. सर्वात अगोदर महत्त्वाचं म्हणजे हा उपाय करण्याच्या अगोदर आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तुम्ही जर का सकाळी सकाळी देवपूजा झाल्यानंतर हा उपाय करणार असाल तर आपल्या देवघरामध्ये आपण दिवा हा प्रज्वलित केलेला असतो. अगरबत्ती किंवा धूप विझलेला असेल, संपलेला असेल तर पुन्हा तो तुम्ही लावून घेऊ शकतात. यानंतर आपल्याला तिथेच बसून 3 वेळा काल भैरव अष्टक पठण करायचं आहे. सोमवारी काल भैरव अष्टक पठण केल्याचे अगणित फायदा आहे. आपल्या घरातनं सर्व निगेटिव्ह ऊर्जा यामुळे निघून जाते, वाईट बाधा यामुळे निघून जातात. तर अमावस्येच्या दिवशी सोमवार असल्यामुळे आपल्याला 3 वेळा काल भैरव अष्टक पठण करायचं आहे. आपल्याला ही सेवा केल्यानंतर आपल्याला तुमच्या काही अडचणी असेल, ज्या गोष्टीसाठी तुम्ही हा उपाय करत असाल तर त्या गोष्टी तुमच्या दूर होऊ दे अशी प्रार्थना तुम्हाला महादेवांना करायची आहे. आपल्याला सोमवारी महादेवांची पूजा करायची आहे, त्याचप्रमाणे माता पार्वतीची देखील पूजा करायची आहे. यानंतर बघा, आपल्याला या फळाला हळदी कुंकू धूप दीप आपल्याला सर्व अर्पण करायचं आहे. आपल्याला अगोदर हळदी कुंकू टाकायचं, अक्षता टाकायच्या, फूल अर्पण करायचं, धूप दीप ओवाळून घ्यायचं आणि यानंतर 3 वेळा काल भैरव अष्टक पठण करायचं आहे. आता हे फळ दिवसभर आपल्याला असंच देवघरामध्ये असू द्यायचं. संध्याकाळी प्रदोष काळामध्ये आपल्याला हे फळ घ्यायचं आहे. एक पांढऱ्या कलरचा कपडा घ्यायचा आहे आणि हे फळ त्या पांढऱ्या कलरच्या कपड्यामध्ये आपल्याला ठेवायचं आहे. आपल्याला याची पोटली तयार करायची आहे. ही पोटली आपल्याला आपल्या घरात, आपल्या घराच्या चारही कोपऱ्यांना टच करायची आहे. बघा, भिंतींना आपल्याला ह्या पोटलीचा स्पर्श करायचा आहे. त्याचप्रमाणे तुमच्या घरामध्ये जेवढे व्यक्ती असतील, जेवढी लोकं असतील त्या सर्वांवरून तुम्हाला ही पोटली 7 वेळा उतरवून घ्यायची आहे. आणि यानंतर ही पोटली आणि हे तांदूळ आपल्याला महादेवाच्या मंदिरात घेऊन जायचे आहे. तुमच्या घरापाशी जेही महादेवाचं मंदिर असेल, छोटं असो किंवा मोठं असो, तुम्हाला तिथे ही पोटली घेऊन जायची आहे आणि तुम्हाला तिथे गेल्यावर शिवलिंगावर ही पोटली अर्पण करायची आहे. नेलेले तांदूळ देखील अर्पण करायचे आहे. महादेवांना नमस्कार करायचा आहे, प्रार्थना करायची आहे. तुम्ही ज्या गोष्टीसाठी हा उपाय करत असाल ती गोष्ट ती महादेवांना सांगायची आहे. ती इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना तुम्हाला महादेवांना करायची आहे.
यानंतर महादेवाच्या मंदिरामध्ये नंदी असतोच. आपल्याला नंदीच्या डाव्या कानामध्ये देखील आपल्याला ती इच्छा सांगायची आहे. बघा, तुम्ही जी पण इच्छा व्यक्त केली असेल किंवा ज्या इच्छेसाठी हा उपाय करत आहात ती इच्छा तुम्हाला नंदीच्या कानामध्ये आवर्जून सांगायची आहे. असं म्हणतात, नंदीच्या कानामध्ये जर का आपण इच्छा व्यक्त केली तर ती इच्छा महादेव आपली लवकर पूर्ण करतात. जर का आपण डायरेक्ट महादेवांना काही गोष्टी सांगितल्या तर ती इच्छा लवकर पूर्ण होत नाही, परंतु जर का तुम्ही नंदीच्या कानामध्ये ही इच्छा सांगितली तर ती इच्छा महादेव पटकन आपली पूर्ण करतात. कारण नंदी ज्याही काही आपल्या इच्छा असतील त्या इच्छा महादेवांना सांगण्याचं काम करत असतात. त्यामुळे तुम्ही महादेवाच्या मंदिरात गेल्यानंतर तुम्ही ह्या वस्तू महादेवाच्या शिवलिंगावर अर्पण केल्यानंतर तिथे असलेल्या नंदीच्या कानात तुम्हाला तुमची इच्छा आवर्जून सांगायची आहे. याचप्रमाणे तुमच्या घरातील दारिद्र्य, कर्ज, अडचणी नष्ट होऊ दे, घराची, मुलांची, पतीची प्रगती होऊ दे अशी प्रार्थना तुम्हाला महादेवांना करायची आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.